भारत आणि अमेरिकेच्या संबंधांचा नवा अध्याय सुरू झाला आहे. मेड इन इंडिया अर्थात भारतात उत्पादित वस्तूंवर लावलेलं प्रति आयात शुल्क अमेरिकेनं 25 टक्क्यांवरून 7% घट करून ते 18% केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल रात्री दूरध्वनीवरून संवाद साधला. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी ही माहिती दिली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी संवाद साधून अत्यंत आनंद झाला. मेड इन इंडिया उत्पादनावरील शुल्क आता कमी होऊन 18% असणार आहे. ही बाब सुखद असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे. या घोषणेबद्दल पंतप्रधान मोदी यांनी भारताच्या 140 कोटी जनतेच्या वतीनं ट्रम्प यांचे आभार मानले आहेत. जेव्हा दोन मोठ्या अर्थव्यवस्था आणि जगातले सर्वात मोठे लोकशाही देश एकत्र काम करतात, तेव्हा त्याचा दोन्ही देशांच्या लोकांना फायदा होतो आणि परस्पर फायदेशीर सहकार्यासाठी प्रचंड संधी उपलब्ध होतात, असं मोदी यांनी म्हटलं आहे. जागतिक शांतता, स्थैर्य आणि समृद्धीसाठी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे. त्यांच्या शांततेच्या प्रयत्नांना भारताचा पूर्ण पाठिंबा आहे, असं मोदी यांनी सांगितलं. उभय देशातलं सहकार्य अभूतपूर्व उंचीवर नेण्याच्या दृष्टीनं ट्रम्प यांच्यासोबत काम करण्यासाठी उत्सुक आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलणं हा सन्मान होता, असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान मोदींबद्दल मैत्री आणि आदर असल्याचं सांगत त्यांच्या विनंतीनुसार अमेरिका आणि भारत यांच्यातल्या व्यापार करारावर सहमती दर्शवली, असं त्यांनी सांगितलं. भारतासोबतचे अमेरिकेचे संबंध यापुढेही आणखी मजबूत होतील, असा विश्वास ट्रम्प यांनी व्यक्त केला. अमेरिकेनं आयात शुल्कात घट केल्यामुळे प्रतिस्पर्धी निर्यातदार देशांच्या तुलनेत आता भारतासाठीच्या आयात शुल्काचा दर सर्वात कमी दर झाला आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार